नमस्कार shetakari मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, मी पुन्हा एकदा anwarbhai तुमचे सर्वांचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही saibabadairyfarm या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही एक सबस्क्राईब केल्याने माझं मोटिवेशन वाढतं आहे मित्रांनो आणि मला व्हिडिओ बनवण्यात आनंद येतो. तर पशुपालकांनो, सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यामुळे मार्केटची माहिती कळत नाही. तसेच कोणती गाई किती किमतीला विकली, कोणती गाई किती किमतीला खरेदी करावी याची पण कल्पना मिळत नाही. तर पशुपालकांनो, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला संपूर्ण बघा. संपूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला 100% मार्केटची माहिती कळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक काम करायचं आहे, आपलं फेसबुक पेज पण आहे saibabadairyfarm या नावाने, त्याला पण तुम्ही फॉलो करून घ्या, कारण तिथे पण मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तर पशुपालकांनो, चला आज आपण लोणी मार्केटची सैर करूया आणि लोणी मार्केटमधील आपण गाया बघूया. तर पशुपालकांनो, लोणी मार्केट म्हणजे सर्वप्रथम जाणून घ्या की लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे. या समुद्रामध्ये अनेक प्रकारच्या गायांच्या जातीच्या व्हरायटीज इथे विक्रीला येत असतात. या लोणी मार्केटमध्ये महाराष्ट्रभरातून नाही तर भारतभरामधून व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग इथं गाई खरेदी करण्यासाठी येतो 100%. तुम्हाला सांगतो, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड या राज्यातून सुद्धा शेतकरी बांधव इथं आपली हजेरी लावतात आणि इथून गायी खरेदी करून नेतात. प्युअर HF क्वालिटीच्या गाया इथे मिळतात आणि आपल्या इथलच्या गाया म्हणजे 100% दुधारू गाया आहे. या गाया भरपूर प्रमाणात उत्पन्न देतात, भरपूर प्रमाणात दूध काढतात. या गायांची दूध देण्याची क्षमता जर तुम्ही बघितली ना पशुपालकांनो, 20 प्लसच आहे. कोणतीही गाई खरेदी करा तुम्ही, 20 प्लसच निघते. फक्त फसव्यागिऱ्यापासून तुम्ही सावध राहा. चांगला एजंट बघा, चांगला व्यापारी बघा, जो सल्लागार चांगला असतो तो चांगली गाई खरेदी करून देत असतो. तर पशुपालकांनो, गाई खरेदी केल्यानंतर तुम्ही सर्वप्रथम मार्केटचा दाखला बनवून घ्या. दाखला बनवल्यानंतर तुम्हाला सडमुखी अंगपडीची गॅरंटी मिळणार आहे.
म्हणजे तुमचे पैसे सुरक्षित असणार आहे. पशुपालकांनो, HF क्वालिटीची खासियत तुम्हाला सांगतो. HF quality ही गाय हॉस्टेन फ्रिजलियन जातीची गाय आहे. काळी बांडी, प्युअर होंडी, चारी बाजूला चारी सडं एकसारखे, एक इतीसारखे समान अंतर असलेली गाय खरेदी करा. हाईट 5.5 फुटाच्या वरती असावी आणि त्याची लांबी 165चे 160च्या आतमध्ये असायला पाहिजे. कास तिची गोल असायला पाहिजे. अशा प्रकारच्या गाया तुम्ही खरेदी केल्यावर तुमचं कोणतंच नुकसान होणार नाही. पशुपालकांनो, HF क्वालिटीच्या गाया 20 प्लस, 25 प्लस, 30 प्लस, 30 प्लस, 35 प्लसपर्यंत पण दूध देतात. नंबर 1 बॉडी स्ट्रक्चर असलेल्या फर्स्ट लॅक्टेशनच्या गाया इथं विक्रीसाठी येत असतात आणि सर्व व्यापारी वर्ग पण इथं आपली उदरनिर्वाह करण्यासाठी इथं गायी विक्री करण्यासाठी येतो. चांगल्या चांगल्या NDDR सिमेंटच्या आर्माडा, ब्रूट, बायफ, ABS, NDDR असे अनेक प्रकारचे सिमेंटचे क्वालिटी असलेले माहेरघर म्हणजे राहुरी विद्यापीठ. इथे संशोधन केले जाते आणि इथेच अशा प्रकारचे व्हरायटीज तयार केल्या जातात. जर्सी जातीचे सुद्धा गायी मिळतात इथे मित्रांनो. तर पशुपालकांनो, ज्या पशुपालकांना 100% गाया खरेदी करायची आहे त्यांनी मला कॉल करावे. मी माझ्या गॅरंटीवर तुम्हाला HF क्वालिटीच्या गाया खरेदी करून देणार आहे. 100% तुम्हाला मी मार्केट कमिटीचा दाखला बनवून देईन. दाखला बनवून दिल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सडमुखेची आणि अंगपडीची गॅरंटी देईन. फर्स्ट लॅक्टेशनच्या गाया जर खरेदी करायच्या असल्या किंवा सेकंड लॅक्टेशनच्या गाया खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही निश्चिंत मला कॉल करा आणि साईबाबा डेअरी फार्मला पण व्हिजिट द्या. तर पशुपालकांनो, इथून पुढे मी तुम्हाला डेअरी farming चे तसेच चारा व्यवस्थापन, खाद्य व्यवस्थापनचे पण मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. कारण वेळ मिळत नाही पशुपालक मित्रांनो, व्यवसायामध्ये इतकं गुंतलेलं आहे की वेळ काढणं खूप अवघड आहे, खूप कठीण आहे. तरी पण तुमच्यासाठी मी वेळ काढून इथे व्हिडिओ अपलोड करतो. तर पशुपालकांनो, तुम्ही ह्या गाया बघू शकता. ह्या गाया लोणी मार्केटमधील आपल्या मित्रांच्याच आहे, पाहुण्यांच्याच आहे. समीर भाईच्या गाया आहे. त्यांचा हा एक व्हिडिओ बनवून मी अपलोड केलेला आहे. त्यांची मागणी होती की anwarbhai आपल्या गायांचा व्हिडिओ अपलोड करा यूट्यूबला, तर मी त्यांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे मित्रांनो. त्यांच्या 12 गाया विक्रीसाठी होतात. तर पशुपालकांनो, तुम्ही गाया बघू शकता किती सुंदर गाय आहे आणि ह्या सर्व गाया आपल्या लोकल भागातील म्हणजे राहुरी विद्यापीठातील गाया आहे. या गायांची क्षमता जर बघितली पशुपालकांनो तर ह्या गायांना झिरो मेंटेनन्स आहे मित्रांनो.
झिरो मेंटेनन्स म्हणजे काय असतं माहिती आहे का? यांना कोणत्याही प्रकारचा आजार होत नाही, यांना ताप येत नाही, लंपी होत नाही, लाळ्या खुरकूत होत नाही, यांना रोग होत नाही, मस्टडीज होत नाही, अल्सर होत नाही. अनेक प्रकारचे आजार असतात, त्या आजारापासून हे जनावरे वंचित असतात मित्रांनो. फसवणूक पण होत असते, पण अशा फसवेगिरीपासून तुम्ही सावधान राहायचं आहे. आणि तुम्ही जरा फसवेगिरीला बळी पडले तर ह्याची जबाबदारी तुम्ही स्वतः स्वीकारायची. तर पशुपालकांनो, मार्केटमध्ये सगळेच माणसं फसवणूक करणारे नसतात, मार्केटमध्ये खूप चांगले माणसं पण असतात. तर आपण आपल्या जिम्मेदारीवर गाय खरेदी करायची मित्रांनो, कुणाच्या माथी खापर फोडायचे नाही, हे तुम्ही सर्वप्रथम लक्षात घ्या. तर पशुपालकांनो, तुम्ही जर साईबाबा डेअरी फार्ममार्फत आले तर साईबाबा डेअरी फार्ममार्फतच गाई खरेदी करायची, इतर कोणाकडे जायचं नाही. जर गेले तर ही जिम्मेदारी तुमची, परत मला फोन करायचा नाही. कारण विषय असा आहे की एक दोन जणांच्या गाया खराब निघाल्या, त्यांनी मला सांगितलं की anwarbhai, आम्ही तुमच्या माणसाकडून गाय खरेदी केली. मी तुम्हाला 100 वेळ सांगितलेलं आहे की माझा कोणी बिझनेस पार्टनर नाही, मी वैयक्तिक एकटाच माणूस आहे, एकटाच माणूस बिझनेस करतो, मला कोणी पार्टनर नाही. तर पशुपालकांनो, परत तुम्ही हे नोट करून घ्या की मी एकटाच माणूस आहे, माझ्याशिवाय कोणी माझा सोबती नाही आणि माझ्या नावाखाली जे स्कॅम करतात त्याची जिम्मेदारी तुम्ही स्वीकारायची मित्रांनो. तर पशुपालकांनो, साईबाबा डेअरी फार्मला तुम्ही कॉल करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या फार्मवर येण्याचा प्रयत्न करत जा मित्रांनो. आता फार्मचे काम जवळजवळ होत आलेले आहे. तर पशुपालकांनो, मी तुमच्यासाठी आता इथून पुढे 100% सल्लागाराचं काम करणार आहे. मी तुमच्यासाठी चारा व्यवस्थापन, दूध व्यवस्थापन, खाद्य व्यवस्थापन, डेअरी व्यवस्थापन, अनेक प्रकारचे विषय, रोग, आजार यावर तुम्हाला माहिती टाकणार आहे 1001%. मला शेतकरी बांधवांचे खूप फोन आलेले आहे की anwarbhai, आमची गाय दूध स्वतःचे दूध स्वतः पिते, त्याच्यावर काय उपाय आहे? तर मी त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. थोडा मला वेळ द्या, कारण व्यवसायात वेळ मिळत नाही मित्रांनो. तर आजपासून मी थोडासा वेळ काढून तुमच्यासाठी 100% काम करणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला माझे चॅनल 100% तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, फेसबुक पेजला फॉलो करावं लागेल, मगच मी तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करणार आहे. ते पण निःशुल्क, फ्री, कोणतीही फी न घेता. इतर चॅनलवर तुम्हाला ॲप्स मिळतील, किंवा जॉईनिंग मेंबरशिप मिळेल आणि तुम्हाला ती मेंबरशिप घेऊन ती माहिती मिळवावी लागती. 5-50 रुपये देऊन, 100 रुपये देऊन, 200 रुपये देऊन, 1000 रुपये देऊन. पण आपल्याकडे कोणत्याही प्रकारची फी द्यायची नाही मित्रांनो. एकदम निशुल्कपणे तुम्हाला मी माहिती देतो. अशी मार्केटमध्ये तुम्हाला माहिती देणारा व्यापारी म्हणा किंवा एक सल्लागार म्हणा किंवा मोटिवेशन स्पीकर म्हणा, तुम्हाला कोणताच माणूस अशी माहिती देणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, मी